जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर शहरातील मुख्य बाजारपेठेत पतंग खरेदीसाठी नागरिकांची लगबग सुरू झाली आहे. प्रत्येक दुकानात रंगीबेरंगी आणि आकर्षक डिझाईनच्या पतंगा दिसून येत आहेत. यंदा ग्राहकांच्या मागणीनुसार छोट्या, मध्यम तसेच मोठ्या आकारांच्या पतंगा बाजारात उपलब्ध झाल्या आहेत. दहा इंचांच्या साध्या पतंगांपासून ते आठ ते दहा फूट लांबीच्या भव्य पतंगांपर्यंत विविध प्रकार विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत. यासोबत कार्टून कॅरेक्टर, धार्मिक चिन्ह तसेच आकर्षक रंगसंगती असलेल्या पतंगा विशेषतः लहान मुलांना भुरळ घालत आहेत. तर तरुणांमध्ये मोठ्या आकाराच्या व खास डिझाईनच्या पतंगांची मागणी वाढली आहे. यात दिल आकाराची, भूताचे सिम्बॉल असलेली, बटरफ्लाय, खाटूश्याम, यूट्यूब डिझाईन असलेल्या विविध पतंग युवकांना आकर्षित करत आहेत. तसेच भारत सरकारने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर ऑपरेशन सिंदूर डिझाईनच्या पतंगा बाजारात उपलब्ध झाल्या असून याची देखील मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. यंदा पतंगांच्या किमती स्थिर असून पतंगांच्या किमती दहा रुपये पंजापासून सुरू होत सुरू होत असून खास पतंगांचे दर पाच हजार रुपये पंजापर्यंत आहेत. यंदा नवीन डिझाईनच्या पतंगांना चांगली मागणी आहे. पतंगांसोबतच सुरती, बरेली व सुती मांजाला मोठी मागणी आहे. इतर साहित्याचीही मोठ्या प्रमाणावर विक्री सुरू आहे. सण जवळ आल्याने पुढील काही दिवसात विक्री मोठ्या प्रमाणावर वाढून लाखोंची उलाढाल बाजारपेठेत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मकर संक्रांतीच्या उत्सवासाठी नागरिक सज्ज झाले असून पतंगा नागरिकांच्या आनंदात भर घालत आहेत. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठांमध्ये उत्साहाचे वातावरण असून पतंग खरेदीने चांगला जोर धरला आहे.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.